राज्यातील घरकुल लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. समोर आता घरकुल लाभार्थ्यांना दहा ब्रासपर्यंत वाळू ही जी आहे सरकारकडून मोफत मिळणार आहे. याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तरी तर व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनल नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. हे बघा, इथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः सांगितलं आहे की यांचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. काय काय ज्या घरकुल लाभार्थ्यांना वाळू देण्याचा निर्णय यांनी स्वतः घेतलेला आहे. घरकुलसाठी आता पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू मिळणार आहे. ज्या लाभार्थ्यांची यादीमध्ये नाव आलेले त्या लागा लाभार्थ्यांना आता घरकुल मिळालेलं आहे. ज्या वंचित लाभार्थ्यांना घर मिळालेलं आहे त्यांना आता ही मोफत दहा ब्रासपर्यंत वाळू मिळणार आहे. तुम्हाला मिळाले का नक्की कमेंट करा. ज्या ला लाभार्थ्यांना आतापर्यंत मिळाले नाही त्यांनासुद्धा ही ला पाच ब्रास दहा ब्रासपर्यंत दहा टक्के वाळू जी आहे पाच ब्रासपर्यंत जी वाळू तुम्हाला मिळणार आहे. हे प्रत्येक वाळू गटातील घरकुलांसाठी दहा टक्के वाळू घरकुलाच्या कामासाठी आरक्षित ठेवली जाणार आहे. प्रत्येक वाळू गटातील घरकुलसाठी म्हणजे जे लाभार्थी त्यांना दहा टक्के वाळू ही घरकुल कामासाठी आरक्षित ठेवली जाणार आहे. आता तुम्हाला जर ही वाळू मिळवायची असेल तर पुढील आपला नवीन एक आणखी अपडेट जी आर याच्याबद्दल निघणार निघण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. तुम्ही जर आतापर्यंत वाळू मिळाली नसेल तर कमेंट करा, मिळालं असेल तर बी कमेंट करा. ही दहा टक्के वाळू तुम्हाला मिळणार आहे पाच ब्रासपर्यंत. तुम्हाला जर आता तुम्ही ज्या लाभार्थ्यांना आता अगोदर ज्या लाभार्थी एक लाख ऐंशी हजार रुपये घरकुल लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहे, ज्या आधी आणखी आता जे सरकारने पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये वाढ करण्यात आले, दोन लाख दोन दोन लाख दहा हजार रुपये अशा प्रकारे हे आता घरकुल लाभार्थ्यांना दोन लाख दहा हजार रुपये मिळणार आहे. तरी तुम्हाला जर अर्ज कशा पद्धतीने करायचा याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.